असलेल्या शिरोळ नाका परिसरात इथे आहेत उपस्थित आपले प्रतिनिधी संदीप देसाई. संदीप, काय ताजी स्थिती आहे, कशा पद्धतीनं लोक हळूहळू सावरतायत?
अगदी मिलिंद, आताची परिस्थिती जर बघितली तर मी आता पुणे बेंगलोर महामार्गावर आहे. आपण बघितलं मागच्या आठ दिवसांपासून हा महामार्ग पूर्णपणे ठप्प झाला होता. हजारो गाड्या रस्त्यावर अडकून पडलेल्या होत्या. आता कोल्हापूरमध्ये पण काल संध्याकाळी आपण बघितलं तर बेळगाव, निपाणी, बेंगलोर इकडे जाणारा मार्ग खुला झाला होता, एकेरी झाला होता आणि मोठ्या वाहनांसाठी झाला होता. मात्र काल रात्रीपासून आणि आज सकाळपासून वाहतूक थोडीशी पूर्वपदावर येते असं दिसतंय. मी हेमंतला सांगेन की महामार्गावरची परिस्थिती काय आहे दाखवता येईल आपल्याला. थोडीशी वाहनांची वर्दळ आहे, मात्र महामार्ग आता सुरळीत असलेला पाहायला मिळतोय. कारण मी संकेश्वरवरनं आता आलो, चंदगड वरून येताना संकेश्वरपासून ते शिरोली नाक्यापर्यंत आणि मी घेतलेल्या माहितीनुसार वाठार आणि पेठ वडगाव वाठार आणि एकंदरीत पेठ नाक्यापर्यंत सुद्धा परिस्थिती व्यवस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. थोडीशी वर्दळ आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय जे तावडे हॉटेल आहे कोल्हापुरातनं बाहेर पडतानाचे जी ठिकाण आहे तिथं थोडीशी गर्दी असलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे शिरोली नाका जो एक नाका आहे तिथं पण थोडीशी गर्दी आहे, मात्र पूर्ण हायवे आता सुरळीत असल्याचं पाहायला मिळतंय. हायवेवरचं पाणी उतरलं असलं, हायवे सुरळीत असला तरी सुद्धा अनेक जे सर्व्हिस रोड आहेत ते मात्र पाण्याखाली असल्याचं पाहायला मिळते. आपण हा सर्व्हिस रोड बघूया. शिरोली नाक्यावरनं हायवेला येणारा हा सर्व्हिस रोड आहे, हा पूर्णपणे अजूनही पाण्यामध्ये असलेला पाहायला मिळतोय. तर संपूर्ण जो हायवेचा बाजूचा देखील परिसर आहे तो सुद्धा पाण्यानं वेढलेलाच असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हायवे सुरू झालेला आहे, हायवेवरचं पाणी ओसरलेलं आहे, मात्र आजूबाजूच्या शेतांमधल्या पाण्याची जी पातळी आहे ती जैसे ते आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती बघितली तर हायवे सुरू झालाय, पावसाचा जोर उसरलाय, मात्र या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर सर्व्हिस रोड आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा या सगळ्यामध्ये ब्लॉक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरी एक मिलिंद समस्या म्हणजे मी या ठिकाणी तुला एक दुकान दाखवतोय. हे फर्निचरचं दुकान आहे, निखिल फर्निचर म्हणून. या सगळ्यामध्ये इथला या दुकानाचा मालक हातबल होऊन बसला होता, कारण या दुकानामध्ये चोरी झाली. एवढ्या महापुरात सुद्धा चोरी झाली आहे. हायवे असेल, कोल्हापूर असेल, सगळ्या ठिकाणांमध्ये महापुरामध्ये चोरी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. तरुण एक उद्योजक आहे, व्यावसायिक आहे, त्याचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरी झाली आहे. काय म्हणणं आहे, काय दादा परिस्थिती आहे सगळी?
माझं एकच म्हणणं आहे की एवढे सगळं पूर परिस्थिती माणसं येऊन इथं चोरी करून जातात, ते मला लई वाईट वाटतं त्याच्याबद्दल.
तुमचं अगोदर तुम्ही बघितलं त्यावेळी शटर विटर चोरांनी फोडले असं म्हणणं आहे तुमचं?
हो, इथं माझे टोटल 5 शटर आहेत, 5 मधले 3 जर तुटल्यात त्याचं मी तुम्हाला एक सांगू शकतोय. आता फ्लो जो आहे तो स्ट्रेटच येणार आहे. 5चे 5 शटर त्याचे उघडायला पाहिजेत, उघडले तर 3च, ते कसं शक्य आहे? आणि मी जर तिथं जाऊन 2 लोकांना विचारलं, ते म्हणले तुम्ही जर 2 माणसं पाठवला तिथं ॲज अ सिक्युरिटी तर ती तुमच्यावर केस घालू शकतात की भाई तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करायलाय. आज तेही मला म्हणजे पॉसिबल झालं नाही. दोन माणसं इथं सिक्युरिटी साहेब पाठवायला
म्हणजे आता फक्त तुम्हाला फुटलेलं दुकान बाहेरनं बघत बसल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. मला आता पर्यायच राहिला नाही की, कारण की मला हे आणि टेन्शन आहे दुसरं, आणि ते वाढवायचं नाही ना, कोण आमच्यावर आरोप घालू दे की बाबा आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करायला.
अगदी मिलिंद, ही सगळी परिस्थिती तू बघितलेली आहेस. अशी अनेक प्रत्येक गावागावात ज्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं त्या सगळ्या गावांमध्ये आपण बघितलं तर हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अनेक लोक घरं सोडत नव्हती, याचं कारण होतं की चोऱ्या होत आहेत आणि चोऱ्यांमुळं घरं सोडणं, दागिने असतात, इतर महत्त्वाच्या आणि किमती वस्तू असतात आणि यामुळे चोऱ्या होत असल्यामुळं लोक घरं सोडत नव्हती, हे कारण होतं. NDRFचे जवान असतील किंवा महसूल प्रशासनातले अधिकारी असतील हे सुद्धा सांगत होते. आपण बघतोय की पुन्हा एकदा मी हायवेची परिस्थिती सांगतोय मिलिंद, जसजशी संध्याकाळ होईल तशी गर्दी जी आहे ती हायवेला वाढताना दिसते आणि वाहतूक सुरळीत सुरू आहे. कुठेही अडथळा असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. बेळगावपासून ते पेठ नाक्यापर्यंत सगळी वाहतूक सुरळीत आहे. फक्त तावडे हॉटेलचा परिसर जो मुंबई कोल्हापुरातनं रस्ता बाहेर येणार आहे तिथं थोडीशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि शिरोली नाक्यामध्ये एक थोडीशी गर्दी पाहायला मिळते. मात्र कोल्हापूरचे वाहतूक पोलीस आणि एकंदरीत कोल्हापूरचे सगळे पोलीस यंत्रणा जी आहे ती वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करतात. टप्प्याटप्प्यावर पोलीस उभा करण्यात आलेले आहेत आणि गर्दी होते असं वाटल्यानंतर ते थोडंसं वाहतूक नियंत्रित करतायत आणि या सगळ्याचा व्यवस्थित नियोजन करण्याचा जो प्रयत्न आहे तो कोल्हापूर पोलिसांकडून होतोय.
बर बर बर.
मिलिंद.
निश्चितपणे संदीप, वाईट परिस्थिती आहे आणि कसा माणूस असतो, एकीकडे घर संसार सगळं उद्ध्वस्त झाल्यानंतर त्याला हात हवा असतो मदतीचा उभं राहण्यासाठी.